गझलविषयी बोलताना गझल कशी हवी या संदर्भात गझलगुरू माननीय ए के शेख सर म्हणतात, गझल कशी हवी तर आपण जसं बोलतो तशी. तिची भाषाशैली असावी अलंकारिक, क्लिष्ट शब्द नकोत. विद्रोहाला विरोध नाही पण अभद्र शब्दही नकोत. टोकाची नकारात्मकता तर नकोच नको. गझलेत प्रासादिकता हवी, गझलेत सकारात्मकता हवी. गझलेतील तंत्र आणि मंत्र हे दोन्हीही अवगत करताना संयम आणि चिकाटी महत्त्वाची ठरते. आज धावपळीच्या व धकाधकीच्या जगात माणसाला शांती मिळत नाही. मनातील व बाहेरील दोन्ही प्रकारची शांती गमावून बसलेला माणूस घरात आणि मनात शांती असेल तरच जीवनात समाधानाची क्रांती घडवून आणू शकतो. मानवी जीवनात शांती आणि विसावा यांचं महत्त्व पटवून देणाऱ्या गझलकारा संध्या वैद्य यांची ललित कला फाउंडेशन प्रकाशित पालवी या गझल संग्रहातील शांती आणि जरासा या दोन गझल आज मी तुमच्यापुढे सादर करीत आहे. तर सर्वप्रथम ऐकूयात प्राध्यापिका संध्या वैद्य यांची शांती ही गझल. हवीच होती घरात शांती, हवीच होती घरात शांती, तुझ्या न माझ्या मनात शांती. बरीच होती गरीब नाती, बरीच होती गरीब नाती, तिथेच भासे प्रभात शांती. तसे न काही कठीण आता, तसे न काही कठीण आता, दया करून उरात शांती. भरात आली विशाल माया, भरात आली विशाल माया, पुन्हा वसावी जगात शांती. बधीर झाली विचारधारा, बधीर झाली विचारधारा, सुमार भासे जनात शांती, सुमार भासे जनात शांती. तर ऐकूयात मनाला जरासा विसावा देणारी प्राध्यापिका गझलकारा संध्या वैद्य यांची पुढील गझल जरासा. क्षणाचा अबोला मिटावा जरासा, क्षणाचा अबोला मिटावा जरासा, पहाटे बगीचा फुलावा जरासा. शमावे जुने वाद सारे जनांचे, शमावे जुने वाद सारे जनांचे, मनाला सुगंधी करावा जरासा.
घडावी मनाला सुखाची विश्रांती, घडावी मनाला सुखाची विश्रांती, सकाळी दुरावा नसावा जरासा. करुणा मनाची सदा जागवावी, करुणा मनाची सदा जागवावी, थवा पाखरांचा जपावा जरासा. उडावे जरासे सुखाच्या महाली, उडावे जरासे सुखाच्या महाली, हवासा मनाला विसावा जरासा, हवासा मनाला विसावा जरासा. धन्यवाद.